भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महानत्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव: कुटुंबात होते चहुबाजूंनी दुःखाचे वातावरण, पण शेवटी मिळाली समाधानी असा मार्ग मिळाला असाधारण. माझे नाव अमोल ईश्वरजी वाईलकर आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव, मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. आमच्या घरी माझ्या वडिलांना 5 भाऊ आहेत. माझे वडील व माझे काका यांना दारूचे व्यसन फार कमी वयापासून होते. सगळ्यांना मेहनतीचे काम करून आपले घर कसे सुरळीत चालवावे याची जाणीव होती. परंतु आजोबा स्वर्गवासी होताच घरचे वातावरण बदलले. केलेल्या मेहनतीचे फळ मिळत नव्हते. घरी असलेल्या खडीच्या बकऱ्यांवर रोग लागायला सुरुवात झाली. बकऱ्या रात्री आजारी झाल्या की दिवसा दुपारी 12 वाजता मरत होत्या. असे करत रोज एक बकरी मरायला सुरुवात झाली. माझे वडील या दुःखामुळे जास्त दारू प्यायला लागले. त्यानंतर घरी भांडण करणे, मुला मुलीला मारणे, पत्नीला वाईट शब्दांत बोलणे सुरू झाले व यामुळे घरचे वातावरण खूप जास्त बिघडले. माझा लहान भाऊ यांच्या रागाने आपल्या मित्रांबरोबर फिरण्यासाठी बाहेर गेला. तो महादेवाला गेला व तिथे महादेवाच्या पाया लागून त्याने महादेवाला घरची परिस्थिती सुधरवण्याची प्रार्थना केली. तिथून ते सर्व मित्र निघून गेले. आम्ही घरच्या देवाची 6 महिने सेवा केली व आमच्या घराजवळ असलेल्या मारुतीची रोज सेवा केली, तरी पण घरच्या परिस्थितीमध्ये काहीही सुधार होत नव्हता. पूर्वीच्या काळापासून आमच्या घरी असलेले देवाचे ठाणं वाघोबा होते. ते देव माझ्या पळ आजोबांपासून पिढ्यांनी अंगात येत होते, म्हणजेच घरातील एका जीवाच्या अंगात येत होते, पण त्या देवाला सुद्धा बांधले होते. काकांच्या अंगात देव नाही तर सैतान यायला सुरुवात झाली. आमच्या घरी ठेक्याने शेती करीत होते, तर माझे वडील आणि काका यांच्या मागे यांना नेहमी एक साप दिसायचा. पण घरचा देव हा काकाच्या अंगात आल्यावर सांगायचा की हा यांचा रक्षक आहे. घरच्या लोकांना ही गोष्ट माहीत नव्हती की तो देव नसून सैतान आहे आणि घरचे लोक त्याला आपला देव मानत होते. पण माझा लहान भाऊ हा एका ठिकाणी गेला व त्याचे सर्व मित्र त्या व्यक्तीकडे गेले, पण हा नाही गेला. कोणत्या व्यक्तीने कोणतेही नाव न विचारता माझ्या भावाचे नाव, गावचे नाव घेतले व तशी हाक मारली.
मग माझा भाऊ हा झोपेतून उठून त्या व्यक्तीकडे गेला, तर त्या व्यक्तीने कोणतेही कारण न सांगता त्याने माझ्या घरची सर्व परिस्थिती सांगितली. अगोदर मला खरं वाटलं नाही, पण जेव्हा त्याने त्या देवाबद्दल, सेवेबद्दल सांगितले, तेव्हा मला खरे वाटले. मग त्याने मला यावर उपाय सांगितला, पण मला नाही माहीत की माझ्या मुखात भगवंताचे नाव कसे आले. मी घरी आलो आणि सर्वांना ही परिस्थिती सांगितली. मग आम्ही सर्वांनी या मार्गात जाण्याचा निश्चय केला आणि 7 सप्टेंबर 2016ला आम्ही सर्वांनी परमात्मा एक मार्ग स्वीकारला. त्या दिवसापासून आमच्या घरी सुखशांती आहे. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव अमोल ईश्वरजी वाईलकर. पत्ता मु. वडोदा, ता. कामठी, जी. नागपूर. मार्गदर्शक श्री नागेश्वरजी मोरघडे. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.